अ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहोत शिरपूर येथे टेकवाडा गावामध्ये आणि आज आम्ही सफर करणार आहोत शेताची. आणि आमच्यासोबत कोण कोण आलंय तर आमची मनू आली आहे ना. मनू हाय कर सगळ्यांना.
म्हणू हाय कर.
ए मनू हाय कर. हाय हाय. तर चला आता आपण सगळं अं, सगळेजण केळीचा बाग बघूया.
ते बघा तिकडे ते झाडाला, ते एक झाडाला लागलं तिकडे.
हो, किती मोठं गिलक आहे ते.
लिंबाच्या झाडाला.
हो बाबा बाबा, हे इकडे आण. तुझं करू का?
तिथे हात लाव दादा, तिथे हात.
बाप <laughs> गिलका बघा.
हा बघा गिलका. आमच्या मावशींकडे आलो होतो आम्ही, त्यांच्या शेतात. एवढं मोठं गिलका कधी बघितलंय का? हा बघा किती मोठं आहे. नाही तोडायचं नाही म्हटलं.
मनू हाय कर, हाय कर मनू.
हाय कर, हाय हाय कर, बाय कर, बाय बाय कर, बाय कर, बाय कर, हाय कर.
ए मनू हाय कर, मनू हाय कर. हा.
तिला कोण?
स्वामी इकडे दाखव. ए स्वामी इकडे दाखव.
मम्मी कडे गेले, पप्पा कडे गेले.
मनू, ए मना, ए मना.
मनू ये बा.
पहा, खूप सुंदर सुंदर असं केळीचं बाग आहे आणि एन्जॉय करा. अं, डोळ्यांचाही पारणा फिटेल इतकी सुंदर ग्रीनरी आहे. एवढा सुंदर असा बाग आहे.
आज आपण या ठिकाणी आमच्या मावशींकडे आलो आहोत. माझे मावसा आहेत आणि केळींची वाढ कशी होते, केळीच्या घड आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत. केळीच्या बागेमध्ये आम्ही आलो आहोत आणि शिरपूरपासून सोळा किलोमीटर अंतरावर टेकवाडा एक सुंदर गाव आहे, त्या गावात आपण आलो आहोत. तर मावसाजी, आम्हाला सांगा की नेमकं केळीचं उत्पादन कसं घेतलं जातं, त्याची वाढ कशी होते, किती दिवसात उत्पन्न येतं, थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
त्याचं काय आठ ते नऊ महिन्यात माल निघायला चालू होऊन जातो. माल असं आपण इथं व्यापारी येतात आपल्या इथं घ्यायला, कमीत कमी दोन हजार बावीसशे याप्रमाणे आपल्याकडून क्विंटलने घेऊन जातात. याला खर्च बिर्च काही मोठा एवढा नाही आहे, सुरुवातीलाच थोडा खर्च, पण तरीपर्यंत माल चांगला येतो बुवा.
अच्छा अच्छा. इथला माल कुठे जातो मावसा, कुठे जातो इथला माल?
हा माल दिल्ली, हरियाणा, पंजाब, राजस्थान,
मम्मी कडे सोडून.
चालेल, धन्यवाद मावसाजी, छान माहिती.
अय, कशामध्ये बसले तुम्ही? तर बघा, मी पहिल्यांदाच गाईचं दूध काढताना पाहिलं आहे, पहिली धार पाहिली आहे आणि ते दूध इतकं इतकं प्युअर असतं आणि आपल्या दुधात आणि त्या दुधात इतका जमीन आसमानचा फरक असतो. आणि माझ्या मावस सासूंकडे खूप गायी आहेत बघा. आणि हे नुकतंच झालेलं बाळ होतं या गाईला, इतकं इतकं सुंदर हे बाळ होतं ना, मला खूप खूप आवडलं. आणि सगळे मुलं मनू, स्वामी समर्थ सगळे सगळे हिच्यासोबत भरपूर वेळ खेळले. त्यानंतर माझ्या नणंदबाई पण आल्या, ह्या नेहाताई आहेत आणि ह्या पण त्याचा खूप लाड करत होते. बघा, ज्या ज्याप्रमाणे आपण आहे ना आपल्या पिल्लांना बाळांना जीव लावतो ना, तसंच गाय देखील पिल्लाला जीव लावते आणि हंबरते. ए बाळा बाळा थांब ना थांब ना, हे बघा दूध बघा, हे बघा फ्रेश दूध आहे गाईचं आणि किती छान असतं. आणि आपला दूधवाला येतो ना, त्याच्यात पूर्ण पाणी असतं. <laughs>
प्युअर एकदम.
तर बघा, आमच्या मनूला गाईचं दूध भेटलं पाहिजे म्हणून तिच्या बाबांनी काय केलंय, तर मनूसाठी ही राधा आणली आहे. आमची राधा आहे ही आणि मनूला दूध देते ना मनू. आमची मनू राधाचं दूध पिते आणि कशी बनते रे मनू, स्ट्रॉंग बनते आमची मनू ना मनू.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.